ओके.
नक्कीच, आज एक नंबर वॉर्ड जो आहे हा राणेसाहेबांचा पूर्णपणे बालेकिल्ला राहिलेला आहे. आत्तापर्यंत इथे चार टर्म राणेसाहेबांचंच उमेदवार निवडून आलेला आहे आणि येणाऱ्या काळात पण ही सीट आमची भाजपचीच लागणार आहे. नंबरचा वॉर्ड जो आहे हा बऱ्याचदा ग्रा ग्रामीण भाग म्हणून राहिलेला आहे. इथे बऱ्याचदा सुशिक्षित बेरोजगारांचा मोठा प्रश्न आहे, तसेच महिलांचा जो आहे बचत गटांचा प्रश्न आहे, ते आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न इथून करणार आहोत. नक्कीच ब इथे आमच्या एक नंबर वॉर्डमध्ये गार्डन जे आहे इथे बऱ्याचदा ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा लहान मुलांसाठी गार्डनची वनवा सु सुविधा नाही आहे, तर ती नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आत्तापर्यंत आमच्या तीन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. आम्ही घर टू घर प्रचार केलेला आहे आणि दोन तारखेच्या मतदानाच्या दिवशी तुम्हाला समजेल की बऱ्यापैकी मतदान होणार आहे आणि तीन तारखेला निर्णय पण आमच्याच बाजूने लागणार आहे. आमचे सतराच्या सतरा नगरसेवक व नगराध्यक्ष हे प्रचंड मताने निवडून येणार आहे. मी राकेश बळीराम राणे, प्रभाग एक नंबरमधून नगरसेवक या पदासाठी उमेदवार आहे व नगराध्यक्ष पदासाठी समीर अनंत नलावडे हे उमेदवार आहेत. आमची कमळ निशाणी आहे. मी सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही कमळ या निशाणीसमोर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा.